पवार पार्टीतर्फे काल आम्ही ST स्टँडवर जन आंदोलन केलं. ST स्टँडची दुरावस्था बघता आम्ही ते आंदोलन सर्वसामान्य जनतेसाठी, लोकांसाठी केले. यामध्ये स्थानिक राजकारणाचा काही संबंध नव्हता, तरी पण त्यांनी आपल्या अंगावर का ओढून घेतलं? आमचा प्रश्न राज्य शासनाला होता, ST महामंडळाला होता. आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही आलेला निधी का खर्ची केला नाही, का ST stand निर्माण केलं नाही? जोपर्यंत आमच्या इथे नवीन ST stand होत नाही, हा निधी खर्ची पडत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सतत करत राहू आणि करत राहणार आहोत. तरी राज्य शासनाला आणि ST महामंडळाला आमची विनंती आहे की त्यांनी हे काम लवकरात लवकर हाती घ्यावं व मार्गी लावावं. मला कळत नाही की स्थानिक राजकारण याच्यामध्ये नसताना स्थानिक नगरसेवकांनी व नगराध्यक्षांनी आपल्या अंगावर हे का ओढून घेतलं? काही कारण नसताना. उलट तुम्ही पाठपुरावा केला असता तर हे काम जलद गतीने पार पडलं असतं, असं मला वाटतं. तरी यापुढे तुम्ही स्थानिक लेवलला ह्या गोष्टी न बघता राज्य शासनाला मी माझा प्रश्न आहे, राज्य शासनाने याच्यात लक्ष घालावं आणि आमदारांनी त्याचा पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावावा, एवढीच विनंती करते.
भाष्य करत असताना नैतिकता घसरू न देणं आपलं कर्तव्य आहे. बोलताना तारतम्य बाळगणं आपलं काम आहे. एखाद्याची लायकी, उंची बोलताना थोडंसं माणसाने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की डॉक्टरांच्या मदतीशिवाय आपण निवडणूक जिंकू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी, प्रभाग क्रमांक 1मध्ये तुमचा का उमेदवार निवडून आला नाही? आणि एवढंच जर का एखाद्याच्या प्रतिभेबद्दल बोलायचं असेल तर प्रभाग क्रमांक 9मधून उमेदवारांनी राजीनामा द्यावा आणि निवडणूक जिंकून दाखवावी, मग स्थानिक जनता कुणाबरोबर आहे हे कळून येईल. ओके.